आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहासाठी 20 कोटींपेक्षा कितीही रक्कम लागू दे, सरकार द्यायला तयार आहे. मात्र केशवराव भोसले नाट्यगृह जसं होतं तसं बनवा, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. कोल्हापूरमध्ये पोहोचताच अजित पवारांनी थेट केशवराव भोसले नाट्यगृह गाठले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी उपस्थित होते. या ठिकाणी पोहोचल्यानंतर अतिशय बारीकसारीक गोष्टींची उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पाहणी केली. यानंतर अजित पवारांनी सोशल मीडियावर कोल्हापूरकरांना दिलासा दिला. अजित पवार ट्विटरवर ट्विट करत म्हणाले, कोल्हापूरचे थोर कलावंत संगीतसूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली भीषण आग ही कोल्हापूरकरांसाठी आणि समस्त कलाकारांसाठी अत्यंत दुःखद घटना आहे. मी कोल्हापूरकरांना सांगू इच्छितो, हे नुकसान लवकरात लवकर भरून काढून ही वास्तू त्याच दिमाखात आणि डौलाने उभे करण्यासाठी माझ्या परीने सर्व प्रयत्न मी करेन, असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कोल्हापूरवासियांना केलं आहे.